अतिशय उत्तम चित्रपट आहे. सबंध फुलेंचं जे आयुष्य आहे त्याच्यातले आयुष्यातले महत्त्वाचे प्रसंग आहेत ते वास्तव रूपानं या ठिकाणी दिले. कुठेही अतिशयोक्ती नाही. ज्या त्यांच्या आयुष्यातल्या गोष्टी येण्याची आवश्यकता होती त्या सगळ्या याच्यामध्ये आलेल्या. महात्मा ज्योतिबा फुल्यांच्यावर आचार्य अत्रेंनी सुद्धा अतिशय चांगला चित्रपट काढला होता, पण त्या काळाचं एकंदर चित्रपटसृष्टीचा एक स्तर होता त्यापेक्षा हल्ली त्याच्यात फार सुधारणा झाली आणि त्याची नोंद निर्मात्यांनी याच्यामध्ये घेतलेली आहे आणि त्यामुळं हा चित्रपट ते अतिशय प्रभावी रीतीनं दाखवू शकले. मला स्वतःला असं वाटतं की राज्य सरकारला विनंती केली पाहिजे, आम्ही बोलू, महाराष्ट्राच्या सगळ्या शाळेमध्ये हा चित्रपट दाखवला पाहिजे. नव्या पिढीला महाराष्ट्राच्या सामाजिक परिवर्तनाचा इतिहास हा समजला पाहिजे. सत्यशोधक याचा अर्थ कुठल्या जाती धर्माचा विरोध हा नव्हता, वास्तवता होती आणि हा विचार नव्या पिढीच्या कानावर जावा यासाठी हा चित्रपट ठिकठिकाणी शाळेतून दाखवायची गरज आहे, आज त्याची आवश्यकता आहे. एका बाजूने आज या देशात एकदम आपण 5, 50, 100 वर्ष मागं जाऊ का काय अशी एक स्थिती दिसते. त्या स्थितीला आज उत्तर या चित्रपटाच्या माध्यमातून निश्चित मिळेल आणि म्हणून निर्मात्यांचं मी आणि ज्या कलाकारांनी याच्यात काम केलं त्याच्या प्रत्येक कलाकाराचं मी अभिनंदन करतो. नाही, म्हणून शेवटी मी जे बोललो की हल्ली आपण पुन्हा 5, 50, 100 वर्ष मागे जातो असं दिसतं आणि अशा काळामध्ये वास्तव सत्यशोधकी विचार हा लोकांच्या समाजाच्या पुढे गेला पाहिजे आणि हा चित्रपट हे काम करतो. नितीन गडकरी आणि माझा कार्यक्रम आज होता. तो कार्यक्रम 3 महिन्यापूर्वी ठरला होता आणि त्याप्रमाणे ते आमच्या कार्यक्रमाला आले.